कोल्हापूरच्या नवीन प्रवेशद्वारा म्हणजेच स्वागत कमानीसाठी राज्य शासनाकडून तीन कोटीचा निधी मंजूर. जुन्या आणि धोकादायक स्वागत कमानीची मनपा प्रशासनासोबत पाहणी. कोल्हापूर शहराच्या अत्यंत दुरावस्था झालेल्या आणि धोकादायक बनलेल्या स्वागत कमानीची आज महानगरपालिका अधिकारी यांच्यासमवेत पाहणी केली. या पाहणी दरम्यान उपस्थित स्ट्रक्चरल ऑडिटर यांनी सदरची कमान पूर्णतः पडण्याशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले. त्यावर लवकरात लवकर सदर कमान पाडून सदर कमानीपासून जवळच तावडे हॉटेल परिसरात राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या ऐतिहासिक करवीर नगरीच्या वैभवात भर घालणारे नवीन आणि दिमाखीदार प्रवेशद्वार करण्याच्या सूचना दिल्या. तसेच नवीन प्रवेशद्वाराच्या डिझाईनसाठी स्पर्धा घेण्याचे देखील यावेळी ठरवण्यात आले. ज्यांनी हा विषय सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडला त्यांचे हार्दिक अभिनंदन यावेळी केले. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक सुहास अण्णा लटोरे, प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे दिलीप देसाई, स्ट्रक्चरल ऑडिटर श्री हडकर, शहर अभियंता रमेश मस्कर, युवा सेनेचे अविनाश कामते आदी उपस्थित होते.